Smart Ahmednagar News.
मी निलेश महादेवराव म्हैसने, सामाजिक कार्यकर्ता, अजितदादा पवार यांचा कार्यकर्ता धावला मदतीला. घरी जात असताना SP Infocity भेकराईनगर पुणे IBM समोर डिव्हायडरला गाडी जोरात धडकली. चालक सुरेश खराडे पाटस येथून आपल्या मुलीला व नातवाला त्यांच्या घरी भेकराईनगर येथे सोडण्याकरता येत असताना अपघात झाला. आम्ही तिथे लगेच धावून त्यांना मदत केली. दुर्दैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. त्यामध्ये 12 वर्षांचा मुलगा व त्यांची मुलगी यांच्या आई असा 4 जणांचा परिवार होता. सर्वांना कुठलीही दुखापत झाली नाही. मी लगेच हडपसर पोलीस स्टेशन वरिष्ठ PSI Sanjay Mogle sir, Kalepadal traffic control वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कुंभार सर व हडपसर ट्रॅफिक कंट्रोल वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट सर, स्थानिक नगरसेवक गणेश आबा ढोरे यांना माहिती दिली. ट्रॅफिक वरिष्ठ निरीक्षक राजेंद्र कुंभार सर यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन वाहनाची पाहणी केली. त्यामध्ये असलेले प्रवासी, त्यांना कुठलीही दुखापत झाली नाही याची चौकशी केली व निलेश म्हैसने यांनी साहेबांना सांगून डिव्हायडर जवळ रेडियम बोर्ड लावण्याची विनंती केली. कुंभार सर यांनी तात्काळ रेडियम लावण्यास सांगितले. हडपसर सासवड हायवे रोडचे काम सुरू आहे, कृपया वाहने हळू चालवा. आपला निलेश महादेवराव म्हैसने, समर्थक उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे, प्रतिनिधी अशोक कुंभार.